नेमकं आपली काय मागणी असणार वरणगाव येथे रामाई जयंतीनिमित्त समाजकंटक हिंदुत्ववादी संघटनेच्या मनुवादी विचाराच्या काही टाळक्यांनी रॅलीवरती दगडफेक केली यामध्ये अनेक भीमसैनिक जखमी आहेत आणि माता मातारामाईच्या पुतळ्याला सुद्धा डॅमेज झालेला आहे रामाईचा हा अवमान आहे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी वरणगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि या ठिकाणी हल्ला करून राज्यभर दंगली घडवण्याचं सुनियोजित कटकारस्थान ठरलेलं होतं असं आम्हाला एकंदरीत चित्र दिसतं आहे सर्व आरोपींवर मोक्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आरोपी अटक झालेत रात्री असं कळतं आहे अटक झाले तरी त्यांची जी काही पाठीमागची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्या अनुषंगाने ते क्रिमिनल आहेत त्यातला काळे नावाचा जो समाजकंटक मनुवादी आरोपी आहे त्याच्यावरती विविध गुन्हे आहेत पोक्सोचे गुन्हे आहेत अॅट्रॉसिटीचे गुन्हे तीनशे त्रेपन्नचे गुन्हे आहेत आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे असताना तो या भागामध्ये कुणाच्या आशीर्वादाने वावरतोय हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे म्हणून एस तात्काळ या आरोपींना सर्वची सर्व आरोपींना मोका अंतर्गत स्थानबद्ध करावं अशी सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे आजही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची पर्वणीला विटंबना झाली अमृतसरला बाबासाहेबांच्या पुतळ्याला फोडण्यात आलं आणि वरणगावला मातारामाईच्या पुतळ्याला सुद्धा तोडण्यात आलं दगड मारण्यात आले हे देशव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र आहे याचा आम्ही निषेध करतोय आज आम्ही पोलिसांना भेटून निवेदन देणार आहेत आणि या सर्व आरोपीवरती कठोर कारवाईची मागणी करणार आहेत दुर्दैव हे की राखीव मतदारसंघ आहे इथल आमदार भाजपाचे सावकारे हे दलित आहेत तरीसुद्धा अद्याप या घटनास्थळाला भेट द्यायला आले नाही दलितांवरती झालेल्या हल्ल्याची विचारपूस करायला आले नाहीत माता रामाईचा पुतळा फुटलाय तो बघायला आले नाहीत अशा आमदाराचा सुद्धा आम्ही या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या घटनेची दखल घ्यावी आणि यातील सर्व आरोपींवरती कठोर कारवाई करावी यापुढे आम्ही हे खपून घेणार नाहीत ताकतीने आज आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवणार आहेत